हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. बघू शकता, आज विशेषतः जी लक्षणं शक्यतो आता अलीकडे दिसायला लागलेली आहेत खाण्यापिण्याच्या परिणामामुळं, जे हेल्दी आणि आरोग्याला चांगलं असेल ते न खाण्यामुळे जे परिणाम होतात ना, त्यामुळं मणक्याचा आजार आणि कमरेचं दुखणं जास्त प्रमाणात कमी वयातसुद्धा पाहायला मिळाले. शक्यतो हे 40 ते 45 वयाच्या माणसांना दिसतं, पण आता अलीकडं अगदी कमी वयाच्या माणसांनासुद्धा दिसायला लागले. त्यामुळे ते कशामुळे होतं आणि त्याचा उपाय काय हे सांगणार आहे मी तुम्हाला. पाठदुखी आणि कंबरदुखी हे सगळीकडे व्यापक प्रमाणात आढळलेला आजार आहे. पाठीच्या कण्याच्या मध्यभागात जेव्हा हे दुखणे असते तेव्हा त्याला पाठदुखी म्हणतात व कण्याच्या खालच्या भागात हे दुखणे जाणवते तेव्हा त्याला कंबर धरणे किंवा उसन भरणे असं म्हटलं जातं. सामान्यपणे अर्धे अधिक लोक उतारवयात केव्हा ना केव्हा पाठदुखीने किंवा कंबरदुखीने हैराण होतातच, पण हे शक्यतो जास्तीत जास्त प्रमाण पुरुषांमध्ये आढळतं. पण हे मुख्यतः 40 ते 45 वयानंतरच्या लोकांना जास्त जाणवतं. आणि त्याची मेन कारणे म्हणजे काय, माणसाची बसण्या चालण्याची चुकीची जी पद्धत असते त्यामुळे पाठदुखी अगर कंबरदुखी होते. एका स्थितीत बराच वेळ उभे राहिल्यामुळे सुद्धा पाठीच्या कण्यातील स्नायू व अस्थिबंधने जे आपले असतात ते अधिक मर्यादेपर्यंत ताणलं गेल्यामुळं त्याची कार्यक्षमता व लवचिकता कमी होते. त्यामुळं पाठीचे अगर कमरेचे दुखणे सुरू होते. अपघाताने किंवा जड ओझे आपण जर उचलताना झालेल्या अपघातामुळे स्नायूवर ताण पडून दुखणे सुरू होतं. आणि जसजसे वय वाढत जाते तसतसं दोन मणक्यांमध्ये जो आपला कुर्चा किंवा स्नायू असतो ना, अस्थिबंधने, त्याची कार्यक्षमता कमी होते आणि त्याला धक्का सहन होण्याची सुद्धा खूप मोठा परिणाम होतो. आणि जास्त करून स्त्रियांमध्ये पाळीच्या वेळी, गरोदरपणात व बाळंतपणात कमरेचे दुखणे आढळून येते. पाळीच्या वेळी तसेच बाळंतपणातील कंबरदुखी गर्भाशयाच्या आकुंचनामुळे होतं. तसेच गरोदरपणात सुद्धा वाढणाऱ्या गर्भामुळे मणक्यावर ताण येऊन कंबरदुखी सुरू होते. ह्याच्यावर उपाय जर सांगायचं झालं तुम्हाला तर फोमवरच्या गादी असतात ना, त्याच्यावर झोपल्यानं पाठीच्या कण्याला वेडावाकडा पीळ बसू शकतो. त्यामुळे काय होतं, पाठीच्या कण्यात जास्त कळा येतात. त्यामुळे काय होतं, मऊ गादीवर न झोपता सपाट किंवा जमीन असतं आपलं किंवा कठीण जागा जी असते किंवा तुम्ही शक्यतो लाकडी फळी किंवा लाकडी जो आपला खॉट असतो किंवा नुसतंच जमीन जरी असली तर त्याच्यावर पातळ अंथरूण टाकून तुम्ही त्याच्यावर झोपू शकता फ्रेंड्स. त्यामुळं काय होतं, तुमचं जे दुखणं आहे मणक्याचा आणि कमरेचा तो पूर्णपणे कमी होऊन जाऊ शकतो. पाठीला आणि कमरेला हलकंसं तेलानं ना, कोमट तेलानं मालिश करायचं, म्हणजे काय होतं त्याला आराम मिळतो असा. आणि जर तुम्ही जोरानं जर रगडून घासलात ना तर त्याला त्रास जास्त वाढत जातो.
आणि शक्यतो बघा तुम्ही, जर आपण शरीरामध्ये आपल्या पाण्याची कमतरता जाणवू लागली तर त्याचं आपल्या मलावरोध म्हणजे काय, शौचावर परिणाम होतो. त्यामुळं काय होतं, मणक्यावर ताण पडतो आणि पोटात गॅस धरणे, त्यामुळं पोट जड वाटून ढेकरही न येणे व ते जे आपलं गॅस असते ते बाहेर न पडल्यामुळं काय होते, पाठीच्या स्नायूवर ह्याचा ताण खूप पडतो. ताण खूप पडल्यामुळं काय होतं, पाठदुखी व कंबरदुखी आणि आपला जो मेन मणका असतो शरीराचा पाठीमागचा मानेपासून खालीपर्यंत त्याच्यावर ताण भरपूर पडतो. त्यामुळं काय होतं, त्रास भरपूर होऊन जातो आणि कामाचा ताण पण खूप पडतो. त्यामुळे मी ही वेगवेगळी जे योगासने दाखवलेले आहेत, सूर्यनमस्कार असू दे किंवा योगासने असू देत, हे जर तुम्ही प्रयत्न केला तर रोज करायला चालू केला, जर तुम्हाला मणक्याचा किंवा पाठीचा आजार असेल, त्रास जाणवत असेल, डॉक्टरांच्याकडे न जाता तुम्ही रोज ह्या पद्धतीनं जर स्वतःसाठी 1 तास वेळ दिलात तर अशा पद्धतीनं योगासने केलात, मी हे जे आता तुम्हाला चित्र दाखवलेले आहेत माझ्या व्हिडिओमध्ये, हे अशा पद्धतीनं जर तुम्ही केलात ना तर 100% सांगते मी, 15 दिवस ते 1 महिन्याच्या आतमध्ये तुमचं सगळं कंबरदुखीचं, मणकादुखीचं आणि पाठदुखीचं सगळे आजार दूर होतील. दवाखान्याला, हॉस्पिटलला, डॉक्टरांना पैसे न खर्च करता घरच्या घरी तुम्ही असे जर इलाज केलात तर तुम्ही ह्या आजारापासून सुटका मिळवू शकतो. जर कमरेचं जर ओझं वाहून न्यायचं जर काम जास्त असेल तर त्या लोकांना बघू शकता तुम्ही, हे असं कमरेचं ताण पडू शकतं आणि जास्त त्रास होऊ शकतो. आणि दोन चकती आणि आपला मेन मणका ह्या दोन्हीच्या मध्ये जी पेस असते त्यामध्ये जर गॅप पडला, आता बघा हे पोस्टर दाखवलेलं आहे मी, इथं जे रेड लाईट दाखवले ना तिथं जर गॅप पडला तर खूप त्रास व्हायला लागतो. आणि जास्तच जर छोट्याशा मेडिसिनवर कमी झालं तरी काय हरकत नाही, पण जास्त त्रास वाढत गेला तर मग ऑपरेशनशिवाय पर्याय नसतो. बघा इथं मी दाखवलेलं आहे, जो आपला खुबा आहे रेड ह्याच्यामध्ये दाखवलेलं, तिथं जर प्रॉब्लेम व्हायला लागलं तर माणूस कायमचा बाद होऊन जातो. त्यामुळे काय करायचं, योगासने करायची, स्वतःची काळजी घ्यायची आणि त्यासाठी योगासने पण भरपूर दाखवलेले आहेत बघा मी व्हिडिओमध्ये चित्र वगैरे. आणि भुजंगासन, शलभासन, धनुरासन, हलासन, योगमुद्रा, पद्मासन, मत्स्यासन, मत्स्येंद्रासन, प्राणायाम, दीर्घ नियंत्रित श्वसन, हे जे तुम्ही योग केलात तर तुमचा आजार कमी होऊ शकतो. पद्मासन घालून ध्यानाभ्यास केलात तरी त्यामुळे पाठीचा कणा सुस्थितीत आराम मिळू शकतो त्याला. योगासनाचा अभ्यास हे खूप वर्षानुवर्ष केलं जातं, पण ज्याला ह्याची माहिती पूर्णपणे आहे तो त्याचा उपयोग करून घेतो. पण आजच्या धावपळीच्या युगात लोकांना खूप ह्याच्यापासून लांब राहावं लागतं. त्यामुळं शक्यतो तुम्ही पाठदुखी, कंबरदुखी आणि मणकेदुखीच्या त्रासापासून त्रस्त असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप म्हणजे खूप उपयोगीदायी आहे. तुम्ही ह्याचा फायदा करून घ्याल नक्की असं मला अपेक्षा आहे. आणि हे खूप छान आहे आजच्या युगामध्ये जर तुम्ही हे असं जर केलात योगासने आणि स्वतःचं जर आजार कमी करून घेतलात, हॉस्पिटलला डॉक्टरांना पैसे न घालता, बघू शकता तुम्ही.
आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी अगदी मनापासून सर्वांचं धन्यवाद मानते आणि आशा करते की सर्वांनी ह्याचा उपयोग करून घ्याल. असं आजच्या पिढीमध्ये योगासनाचा खूप गरज आहे, त्यामुळं कंबरदुखी, पाठदुखी या सगळ्या गोष्टीपासून तुम्ही लांब राहू शकता. ज्याची परिस्थिती आहे तो डॉक्टरांना भरपूर पैसा घालून आपला इलाज करून घेऊ शकतो, ऑपरेशन करून घेऊ शकतो, पण ज्याची परिस्थिती नाही आहे त्याच्यासाठी सुद्धा हे खूप युजफुल आहे. So thank you so much.